भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की, भारत माता की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज या विराट सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी, आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदास आठवलेजी, भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, माननीय विनोद तावडेजी, अमित साटमजी, रामदासभाई कदमजी, आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, उदय सामंतजी, योगेश कदमजी, रवींद्र वायकरजी, प्रवीण दरेकरजी, मिलिंद देवराजी, जयदीप कवाडेजी, राहुल शेवाळेजी, मीनाताई कांबळी, प्रकाशजी सुर्वे, कालिदासजी कोळंबकर, विद्याताई ठाकूर, योगेशजी सागर, परागजी अळवणी, प्रसादजी लाड, मिहिरजी कोटेचा, मनीषाताई कायंदे, तुकाराम काते, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेता मंडळी, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या भावांनो, खरं म्हणजे मुंबईच्या प्रचाराचा शुभारंभ मी आणि शिंदे साहेबांनी तीन तारखेला केला. तो दिवस तिथीप्रमाणे आई जिजाऊंचा जन्मतिथीचा दिवस होता.
आणि आज ज्यावेळी शिवतीर्थावरची ही शेवटची सभा आम्ही घेतो आहोत, हा दिवस पुन्हा आई जिजाऊ मासाहेबांचा या ठिकाणी जयंतीचा दिवस आहे. आणि म्हणून आजच्या या पवित्र दिवशी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं स्मरण करून पुन्हा एकदा या महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्याकरता आपण सगळे एकत्रित आलोत. आज स्वामी विवेकानंदांची देखील जयंती आहे. स्वामी विवेकानंदांनी हिंदू संस्कृती, भगवा झेंडा याला संपूर्ण विश्वापर्यंत नेलं आणि खऱ्या अर्थानं दिग्विजय मिळवला. अशा प्रकारचे स्वामी विवेकानंद यांनाही नमन करतो.